हाय, हॅलो, नमस्ते, welcome मित्रांनो, चॅनलवरती स्वागत आहे आपलं. तर आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याच्या पोळ्या. त्यासाठी मी यामध्ये दोन छोट्या वाट्या कणिक घेतलेली आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यात आपण टाकणार आहोत थोडंसं मीठ. थोडंसं मीठ नंतर त्यात आपण मोहनासाठी थोडंसं तूप टाकणार आहोत. तर तूप मी आता एक चमचाभर तूप यामध्ये टाकत आहे. तुम्ही गरम करूनही टाकू शकता, त्यामुळे पोळ्या वातड किंवा कडक अजिबात होणार नाही. खूप अतिशय खुसखुशीत अशा पोळ्या होतील, ज्या तुम्ही दोन तीन दिवस आरामात खाऊ शकाल अशा पोळ्या होतील. हे तूप सर्वत्र व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि आपण नेहमी जशी पाण्याने भिजवतो तशी कणिक भिजवून ठेवायची आहे. तर मी आता ही कणिक भिजवून घेत आहे. कणिक आपली मळून झालेली आहे. तर आता आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. तर मी आता गॅस पेटवलेला आहे, त्यामध्ये मी एवढी एक मोठी वाटी शेंगदाणे घेत आहे. शेंगदाणे चांगले खरपूस मध्यम आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान भाजून घेतले तर शे तुमच्या शेंगदाण्याच्या पोळ्या ज्या आहेत त्या खूप खरपूस आणि छान राहतात, अजिबात चिकट होत नाही. शिवाय तुम्ही कणकेमध्ये पण थोडंसं मोहन घातला ना, तुपाचं घाला किंवा तेलाचं घाला तर त्या त्याला थोडा खुसखुशीतपणा येतो, नाहीतर मग पोळ्या दोन दिवसांमध्ये थोड्या वातड होऊन जातात. तर आता आपण हे शेंगदाणे अशा रीतीने छान असे मध्यम आचेवरती भाजणार आहोत. खूप कडक नाही आणि खूप स्लो पण नाही. त्याशिवाय आपण अजून त्यामध्ये थोडीशी वेलची पण भाजून घेणार आहोत. ती आपण जेव्हा आपण शेंगदाण्याचं सारण बनवू तेव्हा आपण ती वेलची त्यामध्ये घालणार आहोत. शेंगदाणे छान खरपूस भाजत आहेत. तर video शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्वांनी प्लीज पूर्ण video बघा, तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी. तुम्ही ही तुम्ही बनवता का शेंगदाण्याच्या पोळ्या किंवा तिळाच्या पोळ्या? तिळाच्या पोळ्या तर संक्रांतीच्या वेळेला बरेच जण बनवतात, पण शेंगदाण्याच्या पोळ्या तुम्ही बनवता का? खास करून हा पदार्थ सोलापूर साईडला बनवला जातो, शेंगदाण्याच्या पोळ्या. मी पण माझं लग्न झाल्यानंतर माझ्या सासूबाईंकडूनच पहिल्यांदा शेंगदाण्याच्या पोळ्या खाल्लेल्या होत्या.
तर खूप छान लागतात, म्हणजे आमच्याकडे आता वारंवार बनतात त्या, मुलांनाही खूप आवडतात शेंगदाण्याच्या पोळ्या. अजूनही तुम्ही चॅनेलवरती चॅनेलला माझ्या सबस्क्राईब केलं नसाल, चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज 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 चॅनेलला सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी असेच नवनवीन video घेऊन येत आहे. आज पण मी एक video अपलोड केलेला आहे, खास लहान मुलांसाठीचे खेळ, म्हणजे सुट्टीमध्ये आता क्रिसमसची सुट्टी वगैरे असेल तर तेव्हा मुलं बोर होतात ना, घरी बसून काय करणार वगैरे, तर मोबाईल घेऊन बसण्यापेक्षा एक छान गेम आहे, म्हणजे तुम्ही पण मुलांसोबत खेळू शकता किंवा दोन मुलं असतील किंवा बाकी त्यांचे फ्रेंड्स वगैरे येत असतील, इवन त्यांच्या बर्थडे पार्टीसाठी पण तुम्ही ही गेम खेळू शकता. तर छान गेम आहे, म्हणजे तुम्हाला त्यात काहीच खर्च नाही आहे आणि अशी गेम आहे. तर प्लीज प्लीज video बघा, तो मुलांसाठी जो खास गेम आहे. तर त्यात तुम्हाला सर्व डिटेल कळेलच, पण तुम्ही video नक्की बघा. त्या व्हिडिओची लिंक मी दुसऱ्या डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करेल नक्की, तर प्लीज बघा video तो पण. आणि तो थोडा वेगळा आहे, ही ही थोडी वे वेगळी कॅटेगरी आहे, पण बघत राहा, छान वाट छान आवडेल तुम्हाला, मला माहिती आवडेल तुम्हाला. तर आता हे शेंगदाणे थोडेसे भाजत आलेले आहेत. अशा तऱ्हेने आपण शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता की शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. आता त्याचमध्ये मी थोडीशी वेलची सोललेली आहे, ती वेलची थोडी गरम करून घेते, म्हणजे ती परत बारीक करायला बरी पडते, म्हणजे मिक्सरमध्ये वगैरे नाही टाकावं लागत, डिरेक्टली आपण पोळपाटावरती लाटण्याने आपण बारीक करू शकतो आणि छान खमंग पूड होते त्याची. गॅस बंद करून टाकते, कारण तवा ताप सॉरी कढई तापलेली आहे, तेवढ्या तापलेल्या कढईमध्ये ती वेलची भाजून जाईल. तुम्ही पाहू शकता शेंगदाणे थंड झालेले आहेत. एक वाटी मी शेंगदाणे घेतले होते, तर मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. आता मी हे शेंगदाणे गूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवणार आहे आणि ते त्यात थोडीशी वेलची पण टाकते, म्हणजे फिरवतानाच टाकते किंवा मग मी पोळपाटावरती ती वाटून घेते. ती पूड त्यामध्ये टाकली तर त्याला खमंग चव येईल. मिक्सरवरून फिरवल्यानंतर हे असं सारण छानपैकी तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, खूप जाड नाही, खूप बारीक नाही आहे, असं सुटसुटीत असं जार सारण तयार झालेलं आहे. आता आपण पोळ्या लाटायला घेऊया. आता पोळ्या कशा लाटायच्या, कसं सारण कसं भरायचं त्यामध्ये, तर बघून घेऊया. आता आपण पोळी लाटणार घेणार आहोत. तर मी असा गोळा करून घेतलेला आहे आणि हा गोळा आता मी लाटून घेत आहे. कोणी कोणी त्यामध्ये भरून पण करतात, पण मग काठांपर्यंत जात नाही सारण सर्व. त्यासाठी मी छोटीशी अशी एवढीशी लाटून घेतलेली आहे. आता ह्यात लाटून घेतलेली आहे, त्यामध्ये मी आता हे सारण भरून घेणार आहे.
भरपूर भरा, कारण पोकळ आहे ते, आता काही घट्ट नाही आहे ते. म्हणजे जसं आपलं पुरण असतं, पुरण घट्ट होऊन जातं ना, कॉम्पॅक्ट असतं, तसं नाही आहे, हे लूज आहे. सो सारण भरपूर मावेल त्यात. तर अशा रीतीने मी हा भरून घेतलेला आहे. म्हणजे असा मोदक बनवतो ना तशा टाईपमध्ये थोडं भरून घेतलेलं आहे. आणि आता मी हे लाटणार आहे, जशी नॉर्मल पोळी आपण लाटतो. तर हे काठांपर्यंत जाण्यासाठी काय करायचं की मध्ये थोडं प्रेस करा. असं प्रेस केला की आपोआपच ह्यातलं जे सारण आहे ते काठांपर्यंत जाईल. थोडंसं पिठामध्ये बुडवून घेते आणि मी असं लाटून घेते. आता ही छानपैकी पोळी लाटून घेते, तोपर्यंत मी गॅस पेटवून घेते. ठीक आहे, आधीच लाटून घेते दोन पोळ्या आणि मग एकत्र सर्व भाजते. छान पसरलेलं आहे पुरण. तर असं म्हणतात की पुरणाची पोळी वगैरे फक्त एकाच बाजूनी लाटावी, तिला उलटू नये. पोळी जेव्हा ला लाटतो तेव्हा आपण उलटू नये असं म्हणतात. आणि शिवाय पोळी जी आहे ती काठात पातळ असावी, काठांमध्ये जड जाड नसावी. तर मी अशी छोटीशी एक पोळी लाटून घेतलेली आहे, छान झालेली आहे. खूप जाड नाही, खूप पातळ नाही, खमंग आणि खुसखुशीत होईल. अशाच सर्व पोळ्या मी लाटून घेते आणि मग आपण भाजताना आपण दाखवूया. पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण तव्यावरती भाजून घेऊया, एक एक पोळी भाजून घेऊया. तर तवा पण तापलेला आहे. थोडंसं मी तेल लावून घेतलेलं आहे, कारण मी शेंगदाण्याच्या पोळ्यांना तेल नाही लावत वरून किंवा तूप पण नाही लावत. तर आपण भाजून घेऊया आता, कारण शेंगदाण्याचं आतूनच जे तेल सुटलेलं असतं ते तेल नंतर वरती येतं, मग खूप तेलकट नको म्हणून ते अशा आपण भाजून घेऊया पोळ्या. वा, छान सुगंध सुटलाय, वेलचीचा आणि गुळाचा छान वास येत आहे. आणि कलर पण बघू शकता तुम्ही, असा रेडिश कलर आलेला आहे थोडा. आणि हा जो खुसखुशीतपणाचा लेअर तयार झालेला आहे खूपच खमंग झालेला आहे, खूपच मस्त. म्हणजे जसे खस्ता कचोरी वगैरे असतात ना, त्यांना जसं ख खुसखुशीतपणा येतो तोच खुसखुशीतपणा या पोळ्यांना येत आहे. वा, तुम्ही या पोळ्या नक्की करून बघा आणि तुमच्या कशा झाल्यात मला नक्की सांगायला विसरू नका. video शेवटपर्यंत बघा, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.